कन्नड तालुक्यातील शेलगाव येथील जिल्हा परिषद प्रशाला अंतर्गत वाडी शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची गेल्या पंधरा वीस वर्षांपासून अत्यंत दुरावस्था झाली होती. यामुळे शाळेने ग्रामपंचायतला या संदर्भात विनंती केली असता ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्या पुढाकारातून आणि योगदानातून तसेच लोकसहभागातून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन चिखल तुडवत शाळेत ये जा करावी लागत होती. रस्त्याअभावी पालक मुलांना शाळेत पाठवण्यास टाळाटाळ करत होते. रस्त्यात दगड खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले होते. शाळेने ग्रामपंचायतला या संदर्भात विनंती केल्यानंतर ग्रामपंचायत सरपंच विलास मनगटे, उपसरपंच युनुस पटेल यांच्या पुढाकारातून आणि योगदानातून तसेच गावकऱ्यांच्या लोकसहभागातून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत येण्या जाण्यासाठी चांगला स्वरूपाचा रस्ता मिळाल्याने पालक आणि शिक्षक, शेतकऱ्यांनी त्यांचे कौतुक केले आहे, तसेच सत्कार सन्मान केलाय. मात्र हे आमचे कर्तव्य असल्याचं सरपंच विलास मनगटे, उपसरपंच युनुस पटेल यांनी व्यक्त केलंय. आम्ही स्वखर्चातून या रस्त्यासाठी काम केले असून प्रशासनाचे देखील आम्हाला सहकार्य झाले आहे, त्याबद्दल तालुका प्रशासनाचे कौतुक केलं आहे. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, पालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, अ, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतर्गतवाडी या शाळेवरील शिक्षक. जेव्हापासून रुजू झालो दोन हजार एकोण अठराला, तेव्हापासून या शाळेवर त्याच्या आधीपासून सुद्धा रस्त्याची फार मोठी गंभीर समस्या होती आणि रस्त्यामुळे बऱ्याच दोन चार मुलांचा अपघातसुद्धा झाला, हात मोडले, काहींचं डोकं फुटलं आणि तरी मुलं शाळेत यायचे. परंतु या चार महिन्याच्या पावसाळ्यात ते मुलं कधी हजेरीचं प्रमाण थोडं कमी जास्त होतं, पण आता जो रस्ता यावर्षी दुर अ, योग्य बनला, त्यामुळे मला असं वाटत नाही की आता मुलांचं उपस्थितीतलं प्रमाण घटेल. ते उपस्थितीचं प्रमाण वाढतीचंच राहील आणि त्यामुळे मुलांना फार मोठा फायदा झालेला आहे. लहान लहान छोटी छोटी मुलं जे गाऱ्यातून येत होते, त्यांचे हातपाय खराब होत होते, दप्तर खराब होतं. बऱ्याच मुलांना जाताना बरेच मुलं पडलेले आहेत, अक्षरशः ते दोन दोन तीन तीन दिवस शाळेत येत नव्हते. पण रस्त्याची ही जी गंभीर समस्या आहे ही सुटल्यामुळे आता ते मुलं आनंदाने शाळेत येतात. जे मुलं अ, शाळेत यायला कंटाळा करत होते रस्त्यामुळे आणि पालकसुद्धा म्हणायचे की रस्ता खराब असल्याच्यानं पाठवायला कसं तरी होतं, पण आता रस्ता अ, योग्य झाल्यामुळे, रस्ता बनल्यामुळे मुलंसुद्धा आनंदी आहे आणि मुलांसाठी फार मोठी अ, मुलांचा फार मोठा फायदा यामुळे झालेला आहे.
अ, जिल्हा परिषद प्राथमिक श- अ, शाळा अंतर्गतवाडी, केंद्र शेलगाव, तालुका कन्नड इथं अ, गेल्या पंचवीस वर्षापासून अ, कार्यरत असून ही शाळा अगोदर सुरुवातीला वस्ती शाळा म्हणून क ओपन झाली होती. नंतर दोन हजार सहा आठमध्ये ती शाळा अ, जिल्हा परिषदमध्ये कन्वर्ट झाली आणि नंतर आमचं पण कंटिन्युएशन दोन हजार चौदामध्ये झालं. पण जवळपास दोन हजार चारपासून इथं अ, रस्त्याच्या रस्त्याची खूप मोठी गंभीर समस्या असल्यामुळं विद्यार्थ्यांना यायला खूप अडचण होती. तसेच दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीसपर्यंत रस्ता खूप अ, खराब होता, त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप परिस्थिती अवघड परिस्थितीतून यावं लागत होतं. चिखलमय रस्त्यावरून मुलं घसरून पडत होती. तेव्हा आमच्या शाळेची गुणवत्ता चांगली असल्यामुळे जवळपास चार ते पाच किलोमीटर विद्यार्थी या शाळेत येतात, पण रस्त्याअभावी त्यांना पण समस्या निर्माण अ, झालेली होती. तरी आम्ही अ, नासेर भाऊ यांच्यामार्फत अ, ग्रामपंचायतकडे स- वेळोवेळी पाठपुरावा केला आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये जून दोन हजार पंचवीसमध्ये अ, सन्माननीय अ, गावचे अ, सरपंच विलास बापू मनगटे तसेच उस उपसरपंच विनोद पटेल आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून आम्हाला रस्त्याचा हा गंभीर प्रश्न त्यांनी निकाली काढला व आमच्या मुलांना अ, प्रत्यक्ष शाळेत अ, येण्यासाठी रस्ता तयार झाला. जवळपास पंचवीस वर्षानंतर आज जिल्हा परिषद शाळा आमची प्रायव्हेट शाळेसारखीच अ, स्पर्धेत टिकून आहे आणि या शाळेसाठी जवळपास प्रायव्हेट अ, बसमधून पंधरा ते वीस विद्यार्थी इथं तीन ते चार किलोमीटरहून येत आहे. याबद्दल अ, सन्माननीय सरपंच ग्रामपंचायत अ, यांचा शाळेच्या वतीने खूप खूप आभार आणि धन्यवाद.